श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी मंगल तुम्हा सर्वांचं नवीन एका व्हिडिओमध्ये अगदी मनापासून खूप खूप स्वागत करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत होळी या सणाबद्दल संपूर्ण माहिती. तर 2024मध्ये holi kadhi ahe, होळी दहनाचा शुभ मुहूर्त काय आहे, तसेच रंगपंचमी म्हणजेच धुलिवंदन कधी आहे. तर होळीच्या दिवशी यावर्षी चंद्रग्रहण आलेले आहे, तर त्यामुळे आपण होलिका दहन कधी करायचे आहे याबद्दलची अशी संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यासाठी आजचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर लगेचच आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात. होलिका दहन दरवर्षी फाल्गुन महिन्यातील पौर्णिमेला साजरे केले जाते. त्यानंतर दुसऱ्या दिवशी चैत्र प्रतिपदेला रंगीत होळी खेळली जाते, म्हणजेच रंगपंचमी खेळली जाते. फाल्गुन पौर्णिमेला होलिका दहन करण्यापूर्वी होलिका मातेची विधिवत पूजा केली जाते. त्यानंतर अनेक ठिकाणी धुलिवंदन साजरे केले जाते आणि त्यानंतर रंगपंचमी साजरी केली जाते. हिंदू कॅलेंडरनुसार होळीची नेमकी तारीख कोणती आहे आणि यावेळी होलिका दहनाचा शुभ मुहूर्त काय आहे ते जाणून घेऊया. पंचांगानुसार यावर्षी फाल्गुन महिन्याची पौर्णिमा 24 मार्च रोजी सकाळी 9:54 सुरू होईल आणि ती दुसऱ्या दिवशी 25 मार्च रोजी दुपारी 12:29 समाप्त होईल. अशा परिस्थितीत 24 मार्च रोजी होलिका दहन साजरे केले जाणार आहे आणि 24 मार्च रोजी रात्री 11:13 ते रात्री 12:27 होली दहनाचा शुभ मुहूर्त आहे. त्यामुळे होलिका दहन रविवारी 24 मार्च रोजी असणार आहे आणि धुलिवंदन म्हणजेच रंगपंचमी 25 मार्च रोजी रंगीत होळी ही खेळली जाणार आहे. दरवर्षी होळीनंतर चैत्र महिन्यातील कृष्ण पक्षातील पाचवी तिथी ही रंगपंचमी म्हणून आपल्याकडे साजरी केली जाते. शास्त्रानुसार रंगपंचमीच्या दिवशी देवी आणि देवता रंगोत्सव साजरा करतात. यावेळी होलिका दहन 24 मार्च 2024 रोजी आहे आणि रंगपंचमीचा सण हा शनिवारी 30 मार्च 2024 रोजी आहे. म्हणजेच तुम्हाला कन्फ्युजन निर्माण होईल, त्यामुळे मी सविस्तर सांगते. 24 मार्च रोजी तुम्ही होलिका दहन करायचं आहे. 25 मार्च रोजी तुम्ही धुलीवड किंवा काही ठिकाणी याला धुलिवंदन किंवा होळी म्हणतात. तर होळी हा रंगांचा सण आहे. तर 25 तारखेला तुम्ही होळी हा सण रंगीत होळी किंवा रंगाची होळी खेळायची आहे. आणि काही भागामध्ये तुम्ही गावाकडे किंवा खेडेगावात असाल तर त्या ठिकाणी ही जी रंगांची होळी आहे किंवा रंगपंचमी आहे ती शनिवारी 30 मार्च 2024 रोजी साजरी केली जाणार आहे किंवा हा रंगपंचमीचा खेळ किंवा रंगांची उधळण ही 30 मार्च रोजी शनिवारी साजरी केली जाणार आहे.
तसेच होळीच्या दिवशी चंद्रग्रहणसुद्धा आहे. तर हे चंद्रग्रहणाबद्दल सुद्धा आपण जाणून घेऊयात. तर यावर्षी होळीचा सण थोडा रंगहीन असू शकतो. हिंदू कॅलेंडरनुसार यावेळी वर्षातील पहिले चंद्रग्रहण होळीच्या दिवशी होणार आहे. हे चंद्रग्रहण कन्या राशीत होणार आहे. हे चंद्रग्रहण सोमवारी 25 मार्चला होळीच्या दिवशी होणार आहे. हे चंद्रग्रहण 25 मार्चला सकाळी 10 वाजून 24 मिनिटापासून ते दुपारी 3 वाजून 1 मिनिटापर्यंत असणार आहे. म्हणजे चंद्रग्रहणाचा एकूण कालावधी 4 तास 36 मिनिटे असणार आहे. मात्र हे चंद्रग्रहण भारतामध्ये दिसणार नाही, त्यामुळे त्याचा सूतक काळही वैध ठरणार नाही. यामध्ये पूजा, शुभ आणि शुभ कार्यात व्यत्यय येणार नाही. हे चंद्रग्रहण ईशान्य आशिया, Europe, Australia, America, Japan, Russia, England, Spain, Portugal, Italy, Pacific, Atlantic आणि आर्क्टिक महासागर अशा ठिकाणाहून दिसणार आहे. तर मला आशा आहे की तुम्हाला आजचा हा छोटासा व्हिडिओ नक्की आवडला असेल आणि अजूनही काही तुमचे प्रश्न असतील होळीच्या बाबतीत, काही संभ्रम असेल तर तुम्ही मला नक्कीच कमेंटद्वारे विचारू शकता. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ नक्कीच कमेंटद्वारे सांगा आणि असे छान छान माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आजच आपल्या मराठी सणवार MHJ या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एका छानशा आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.